नमस्कार, Swaad Sangita चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी करत आहे लिंबाचं लोणचं. यासाठी अशा प्रकारचे बारीक साल असलेले लिंबू घेत आहे. यासाठी छोटा लिंबू असला तरी चालेल, पण त्याचं साल बारीक हवं. अशा प्रकारे हे पाचक असं लोणचं मी तयार करणार आहे. यासाठी सर्व मी लिंबू कापून घेते आणि त्यामधनं लिंबाच्या बिया काढून घेत आहे. लिंबाच्या बिया ह्या खूप कडू असतात, त्यामुळे अजिबात बी राहू द्यायची नाही याची काळजी घ्यायची. आणि हे 2 लिंबांचे मी रस काढून घेणार आहे. आधी 2 लिंबांचा रस टाकते, मग लागेल तसा अजून वाढवता येईल. हे लोणचं खूप पाचक असं लोणचं असतं. आलं घातलेलं आहे त्यामुळे पचनासाठी छान असं लोणचं आहे आणि उपवासाला पण चालतं. एका बाउलमध्ये मी सगळ्या फोडी घेतल्यात, इथे मी आता मीठ घालत आहे. असा मोठा चमचा 2 चमचे मीठ लागलं आणि 2 लिंबांचा रस सुरुवातीला घालत आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. आता ही एक स्वच्छ कोरडी अशी बरणी घेतली आहे. यामध्ये या सर्व लिंबाच्या फोडी, मीठ, लिंबाचा रस असं सगळं टाकत आहे. इथे मी अजून 2 लिंबांचा रस टाकत आहे. जेवढा आपण रस जास्त टाकू तेवढ्या लिंबाच्या फोडी छान भिजतात. आता याला कॉटनच्या कपड्याने बांधून घेत आहे आणि याला 2 दिवस असं उन्हामध्ये ठेवणार आहे, जेणेकरून ह्या भिजतील आणि नरम पडतील. अशा प्रकारे 2 दिवस झालेत. अधूनमधून थोडं चाळून घेतलेलं आहे. 2 दिवसात मधूनमधून लिंबाच्या फोडींना चाळून घ्यायचं. आता ह्या सर्व फोडी भिजल्या आहेत. मिठामध्ये यासाठी भिजवल्या की जेणेकरून आपल्याला ह्या मिक्सरमधून बारीक करता येतील. आताही यामधनं लिंबाच्या बिया असतील तर शोधून निवडून काढून घ्यायच्या आहेत, कारण लिंबाच्या बिया खूप कडू असतात आणि लोणच्याला कडवटपणा येऊ शकतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये याला बारीक करून घेत आहे. मीठ टाकल्यामुळे मुरून अगदी नरम छान झालेले आहेत. ह्या अशा प्रकारे बारीक केलेलं आहे. अगदी बारीक पेस्ट अशी केलेली नाही आहे, थोडंसं जाडसर फोडी ठेवलेल्या आहेत, साल असं थोडं दिसतं. लिंबाच्या लोणच्यामध्ये याची चव पण छान लागते. थोडंसं जाडसर लिंबू ठेवले, साल ठेवलं तर. अगदी बारीक पेस्ट नाही केली, करायची असेल तर थोडंसं अजून लिंबाचा रस घालून आपल्याला बारीक करता येईल. हा आल्याचा एक मोठा तुकडा घेतला आहे, स्वच्छ धुवून पुसून कोरडा करून घेतला आहे. आता मी याचा किस करून घेणार आहे.
हा पल्प आता मी एका वाटीमध्ये मोजत आहे. ज्या वाटीने आपण हा लिंबाचा पल्प मोजतोय त्याच वाटीने गूळ घ्यायचा आहे. एकाच वाटीचं प्रमाण ठेवायचं आहे. ज्या वाटीने पल्प घेतोय त्याच वाटीने गूळ. इथे 1.25 ते 1.5 वाटी असा पल्प तयार झालेला आहे. ह्याच वाटीने मी आता गूळ घेते. इथे मला 4 वाट्या गूळ लागत आहे आणि 2 चमचे आल्याचा किस आणि यामध्ये लाल तिखट 1 ते 1.25 चमचा आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो, तिखट पाहिजे असेल तर. आणि 1 चमचा मीठ टाकत आहे. याआधी पण मी 2 चमचे मीठ टाकलं होतं, फोडी भिजत घातल्या होत्या तेव्हा. पूर्ण लोणच्याला आपल्याला इथे 3 चमचे मीठ लागलेलं आहे, मोठा चमचा. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इथे गुळाच्या छोट्या मोठ्या फोडी राहिलेल्या आहेत, छोटे मोठे दाणे आहेत, ते वितळून घ्यायचे, वितळतील त्यानंतर आपल्याला चव कळेल लिंबाची. यासाठी मी थोडा वेळ उन्हात ठेवते हे लोणचं. अशा प्रकारे गूळ वितळलेला आहे, त्यामुळे आता आपण जर चव घेतली तर इथे आपल्याला गुळाचं प्रमाण पण कमी जास्त वाढवता येईल पाहिजे असल्यास, किंवा लिंबाचा रसही वाढवता येईल. जास्त घट्ट लोणचं वाटत असेल तर थोडं लिंबाचा रस आणि थोडं गूळ वाढवता येईल. अशा प्रकारे ह्या लोणच्याला मी कॉटनच्या कपड्याने झाकून घेत आहे आणि परत एक दिवसभर याला उन्हात ठेवणार आहे. अशा प्रकारे हे वर्षभर टिकणारं असं लोणचं तयार झालेलं आहे. पाचक असं आरोग्यवर्धक लोणचं तयार झालेलं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.